नमस्कार, मी अश्विनी, Ashwini recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
इथे मी 1 किलो दगडी पोहे व्यवस्थित चाळून आणि निवडून घेतलेले. हे असे चपटे असतात बघा, याला काही ठिकाणी दगडी पोहे म्हणतात तर काही ठिकाणी क्रांती पोहे. हा चिवडा एकदा जरी करून बघितला ना तर 100% गॅरंटी तुम्ही कायम हा चिवडा कराल. बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं.
तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे. जर व्यवस्थित गरम झालं नाही तर तो चिवडा खुसखुशीत न होता कडक होऊन जाणार. थोडेसे पोहे टाकून बघते मी. अलगद वर आले की तेल गरम झालं. अजून थोडंसं मी तेल गरम होऊ देते. आता काढण्यासाठी मी चाळणी घेतलेली आहे, त्यामधून अतिरिक्त तेल पडून जाणार. व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. आणि वर आले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे, खूप वेळ नाही ठेवायचे. जर तेलामध्ये थोडा वेळ जरी ठेवले तर ते कडक होऊन जाणार, त्याला खुसखुशीतपणा नाही येणार. आता हे तेल आपल्याला पुन्हा व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, कारण त्याचा ताव कमी झालेला आहे. बारीकशी उकळी आली बघा. मी पुन्हा थोडेसे पोहे टाकते. आता अशा पद्धतीने मी सगळे पोहे तळून घेते. 1 किलोमध्ये भरपूर चिवडा होतो याचा.
पुन्हा तेल गरम करून यामध्ये शेंगदाणे तळून घेते. पहिले मी सगळी तयारी करून घेते आणि चिवड्यामध्ये टाकताना प्रत्येकाचं प्रमाण सांगते, म्हणजे त्यामध्ये कुठलंही साहित्य कमी पडणार नाही. शेंगदाणे मी लालसर रंगावर तळून घेते, जेणेकरून पोह्यात टाकल्यानंतर ते मऊ पडणार नाही. असा रंग आला की आपल्याला काढून घ्यायचे. खोबऱ्याचे असे उभे पातळ काप केले, ते पण आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचे. शेंगदाणे खोबरं हे आपल्याला बारीक किंवा मध्यम आचेवरच तळून घ्यायचे. असा रंग आला की आपल्याला काढून घ्यायचे. मी आता काढून घेते. इथे मी काजूचे दोन दोन भाग करून घेतलेले. हे आपल्याला खूप तळायचे नाही आहे. काजू ह्यासाठी तळायचे, जर आपला चिवडा जास्त दिवस राहिला तर त्यामधील काजू खराब नाही झाले पाहिजे. असा रंग आला की लगेच काढून घ्यायचे.
त्याच कढईमध्ये मी 100 ते 200 ग्रॅम तेल गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत गरम झालं,
त्यामध्ये घालते 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे,
जिरे आणि मोहरी तडतडली,
त्यानंतर कढीपत्ता,
तेलामध्ये कढीपत्ता अगदी कडक करून घ्यायचा आहे, जेणेकरून चिवडा मऊ पडणार नाही.
अर्धा चमचा हळद, एवढासा हिंग. आणि आता मी गॅस बंद करते.
कढीपत्ता व्यवस्थित कडक झालेला आहे.
आता फोडणी कोमट झालेली आहे.
त्यामध्ये घालते 2 चमचे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची असेल तर अजूनच छान. 4 चमचे चिवडा मसाला. 1 किलो चिवड्यासाठी हे अगदी योग्य प्रमाणे.
आणि ह्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. 2 चमचे मी मीठ घातलेले, आपल्या चवीनुसार घाला.
तेलामध्ये मी मीठ व्यवस्थित विरघळून घेते, जेणेकरून फोडणी चिवड्यावर टाकली की मीठ सगळ्या चिवड्याला व्यवस्थित लागणार.
आपण बघू शकता हा किती कुरकुरीत झालेला आहे. 1 किलोसाठी मी 1 वाटी मनुके घालते. 1 वाटी म्हणजे 150 ग्रॅम मनुके, 150 ग्रॅम काजू, 250 ग्रॅम शेंगदाणे आणि 150 ग्रॅम खोबरं घालते, कारण याचं व्यवस्थित प्रमाण घेतलं की चिवडा अगदी मस्त होणार. यावर मी ही फोडणी घालते. आता हा चिवडा जास्तच कुरकुरीत असतो, त्यामुळे आपल्याला जास्त चमच्याने न मिक्स करता अशा पद्धतीने मिक्स करायचा आहे. आवाजावरूनच कळतो त्याचा कुरकुरीतपणा. हे मिक्स केल्यामुळे थोडंसं थंड झालेलं आहे. ज्या चमच्याने आपण चिवडा मसाला टाकला ते 4 चमचे आपण पिठी साखर घालतोय. अगदी योग्य प्रमाण हे. हे तुटू नये म्हणून मी हाताने मिक्स करून घेते, कारण तो खूपच कुरकुरीत झालाय.
1 किलो पोह्यामध्ये आपला आरामात 2 किलोचा चिवडा झालेला आहे आणि तो पण अगदी मार्केटसारखा. याबरोबर आपण भडंग आणि पातळ पोह्याचा पण चिवडा केलेला आहे, त्याचे पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आणि यामध्ये पातळ पोहे अखंड राहण्यासाठी ते कसे भाजायचे ते पण अगदी सविस्तर दाखवलेले आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.